तर मराठा आरक्षणासंदर्भात मंत्री दीपक केसरकर यांनी एक सूचक विधान केलंय. लोणावळ्यामध्ये विजयाचा गुलाल उधळा असं आवाहन दीपक केसरकर यांनी मराठा बांधवांना केलंय. जरांगेंनी सरकारच्या कागदपत्रांची पडताळणी करावी असंही दीपक केसरकर म्हणाले. तर हुरळून जात नाही, सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश आणा असं उत्तर यावर जरांगे पाटलांनी दिलंय.
प्रजासत्ताक दिनाला आनंदाने येऊन दे, पण आपल्या मागण्या पूर्ण झाल्याबद्दल तो जो काय गुलाल उधळायला लागेल तो लोणावळ्याला उधळला गेला तर आम्हाला अधिक आनंद होईल. आणि मग ते आनंदाने mumbai ला आले तर आम्ही सगळेच स्वागत करू. मी स्वतः mumbai चा पालकमंत्री, मी आनंदाने त्यांचं स्वागत करेन. परंतु मागण्या मान्य झालेल्या आहे हे एकदा समाजालाही सांगितलं पाहिजे. त्यांनी सांगितलं की समाजाला पटणार की कुणबी दाखल्याच्या संदर्भात आमच्या मागण्या मान्य झालेल्या आहेत. आणि त्यांच्या मनामध्ये अजूनही काही शंका असेल तर आमचे अधिकारी जाऊन त्याचं निरसन करतील याची मी आपल्याला खात्री देतो.
हुरळून जात नसतो आम्ही. हुरळून
नाही नाही तुम्ही म्हणलाय, तुम्ही तुम्ही म्हणताय, माझा प- पुन्हा तोच प्रश्न आहे की जर कागदपत्राची पडताळणी केल्यानंतर झालं तर गुलाल उधळणार का?
आवाज गोंधळ नको. मी आत्ताच म्हणलेलो आणि बाईट सुरूच आहे. सदोतीस लाख दिलेत ना, चोपन्न लाख हे सगळे राहिलेले, असा शब्द आहे. पुन्हा एकदा बघा, चोपन्न लाख प्रमाणपत्र द्या, त्याचा डाटा आमच्याकडे द्या, कोणाला दिलेत नाव तर तुमच्याकडे असेल ना, दिलेत म्हणल्यावर डाटा द्या आमच्याकडं, नाव तुमच्याकडे आहेत. तुम्हाला दिलंय माधव सरला, मग जरांगेला किंवा भोसलेला यांना नाव द्या, त्यांच्या परिवाराला वितरित केलेत का त्याचा लाभ तो सगळा एकूण चोपन्न लाख प्लस डाटा द्या आणि सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश आणा. याची या वेळेसाठी तर mumbai ला चाललो आम्ही.